मध्य प्रदेशातून मेफेड्रॉन या अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या चौघांना ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने अटक केली. या अंमली पदार्थाचं उत्पादन, विक्री, साठवणुकीमध्ये आणखी कोण सहभागी होतं का याचा तपास आता सुरू आहे. बब्बू खिजहार खान, वकास अब्दुलरब खान आणि ताकुद्दीन रफिक खान आणि कमलेश चौहान अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. हे सर्व आरोपी मध्य प्रदेशातील रहिवासी आहेत. ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाकडनं शोध मोहीम सुरू होती. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमित सपकाळ यांना मिळालेल्या माहितीनुसार तीन नोव्हेंबरला पथकाने चरई भागामध्ये सापळा रचून इम्रान, वकास, ताकुद्दीन आणि कमलेश या चौघांना ताब्यात घेतलं. पोलीस पथकाला त्यांच्याकडे एक किलो एकाहत्तर ग्रॅम वजनाचा एम डी हा अंमली पदार्थ आढळून आला. त्यांच्याविरोधात नौपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तीन अकरा रोजी चरई नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सापळा कारवाई दरम्यान मध्य प्रदेश येथील इम्रान खान व इतर तीन असे चार आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून एक किलो एकाहत्तर ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत दोन कोटी चोवीस लाख इतकी आहे. इम्रान खान हा आणि ते इतर आरोपी हे राहणारे मंदसौर मध्य प्रदेश येथील आहेत. यांच्यावर पूर्वी सात आणि दोन असे वेगवेगळ्या प्रकारचे शरीराविरुद्धचे किंवा मालमत्ता विरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींचा पोलीस कस्टडी कस्टडी रिमांड हा पंधरा अकरापर्यंत आहे. या कारवाईमध्ये जे अटक आरोपी आहेत त्यांनी हा मुद्देमाल किंवा जो एम डी मेफेड्रॉन जप्त केलेला पदार्थ, अंमली पदार्थ हा कुठे तयार केला, त्याचबरोबर ते कुणाला विक्री करणार होते, या अनुषंगानं अंमली पदार्थ विरोधी पथकाचं पथक अधिक तपास करत आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.